संत गजानन महाराज पालखीचे खामगाव शहरात आगमन, रजत नगरी गणगणगणात पोतेच्या जयघोषात दुमदुमली. संत शिरोमणी गजानन महाराज यांच्या पालखीचे आज खामगाव शहरात भक्तिभावपूर्ण स्वागत करण्यात आले. गणगण गणात बोते च्या गजरात संपूर्ण रजत नगरी भक्तिमय वातावरणात न्हालेली दिसून आली. शहरातील विविध मार्गांवर पारंपरिक वाद्यांच्या गजरात, फुलांच्या वर्षावात आणि उभ्या मानव साखळीत महाराजांच्या पालखीचे जल्लोषात स्वागत झाले. सकाळपासूनच पालखी आगमनासाठी शहरातील नागरिक, भाविक मंडळे आणि स्वयंसेवी संस्था मोठ्या संख्येने रस्त्यावर जमल्या होत्या. पालखी सोहळ्याच्या मार्गावर फुलांची सजावट, तोरण, पताका लावण्यात आल्या होत्या, तर काही ठिकाणी अन्नदान, पानपोई आणि भजन कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. पालखी मिरवणुकीदरम्यान टाळ, मृदुंग, ढोल ताशांच्या गजरात भक्तगण हरिभजनात दंग झाले होते. महिलांनी रांगोळ्या काढून फुलांची अर्ध्या वाहून पालखीचे स्वागत केले. काही ठिकाणी भाविकांनी पालखीवर पुष्पवृष्टी करत आपली भक्ती अर्पण केली. यावेळी अनेक मान्यवर, संत भक्त मंडळाचे कार्यकर्ते, तरुण मंडळांचे स्वयंसेवक, वयोवृद्ध आणि लहानग्यांचा उत्साह विशेष उल्लेखनीय होता. शिस्तबद्ध आणि सुसंगत व्यवस्थेमुळे संपूर्ण मिरवणूक सुरळीत पार पडली. खामगावकरांसाठी संत गजानन महाराजांची पालखी हे केवळ धार्मिक आयोजन नसून श्रद्धा, संस्कृती आणि एकतेचे प्रतीक आहे. आजचा दिवस शहरासाठी भक्तिभावाने भारावलेला, पवित्रतेने ओतप्रोत भरलेला ठरला. आज मुक्कामी राहून उद्या सकाळी पालखी शेगावकडे मार्गस्थ होणार आहे.